नमस्कार, मी अश्विनी जटपाळ. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
के जज्बातों को समझते हैं और उनके परिवारों के साथ हाथ से हाथ, कंधे से कंधा मिलाकर खड़े हैं। एक बार
और मैं अनुरोध करूंगी, हमारे बीच commissioner of custom mister Aslam ji हैं, उनसे मैं अनुरोध करूंगी कि वे भी मंच पर पधारें। आंसू ना आए तो क्या हुआ, इन जज्बातों से हम भी जुड़ जाएं, उन भावनाओं से हम भी जुड़ जाएं और ये आवाज हमारे दिल से आए कि हम सब आपके साथ हैं, आप अकेले नहीं हैं। और मैं अनुरोध करूंगी।
मुखड़ा छुपा के चले दिल अठारह बरस की कंवारी कली थी, घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी, फंसी गोरी फंसी गोरी.
मी पुण्यातनं आले आहे, पण हा मी पहिल्यांदाच हा कार्यक्रम असा बघतीये. माझे मिस्टर दोन हजार चारमध्ये शहीद झाले होते, तेव्हा मी प्रेग्नेंट होते. मला बाळासाहेब ठाकरेंनी इथे ठाणे महानगरपालिकेमध्ये नोकरी दिली होती दोन हजार आठमध्ये.
नमस्कार, मैं पूर्णिमा श्रेष्ठा हूँ. आप लोगों में से बहुत कोई अब तक मुझे सुषमा श्रेष्ठा के नाम से शायद याद रखता होगा. बहरहाल आज मैं यहाँ आई हूँ. हमारे कारगिल के जितने भी सैनिकों ने हमारे लिए अपने प्राण की आहुति दी, उन लोगों के सम्मान में जो कार्यक्रम ये हुआ है उसमें मैं अपना थोड़ा सा योगदान देने आई. और मैंने स्टेज पर भी ये कहा और आज कैमरा के सामने भी ये कह रही हूँ कि अब वाकई लगता है कि एक उम्र के साथ साथ इंसान का जो मन है वो बहुत ज़्यादा हल्का हो जाता है. इससे पहले बहुत सारे बहुत सारे अड़चने बहुत सारी अड़चने बहुत सारे दुख झेले, बहुत हिम्मत से ज़िंदगी से लड़ी, बहुत हिम्मत से. लेकिन आज इनके परिवार की जो एक अंदरूनी लड़ाई है, जो उनकी आंखों में मैंने देखा, एक लाचारी, एक कैसे बोलूँ, जो भी वो एक एहसास जो मुझे हुआ, उस एहसास ने मुझे ये एहसास वाकई दिया. मुझे मुन्ना भाई का वो एक गाना याद आया, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. तो बहुत दिल हिल गया मेरा कि मैं अपनी तरफ से एक छोटी सी कोशिश ज़रूर करूँगी कि मैं सबके लिए तो नहीं कर पाऊँगी, लेकिन बस मालिक मुझे इस काबिल बनाए कि मैं कुछ को तो कुछ कर सकूं, कुछ के लिए. बस आप दुआ कीजिए कि मुझ में वो मनोबल रहे, हिम्मत रहे और वो एक मुझ में हिम्मत बनी रहे कि मैं कुछ ना कुछ इनके लिए कर पाऊँ. बस यही दुआ कीजिए. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्व देशवासियांना कारगिल विजय दिवस दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हे आज पंचवीस वर्ष झाले कारगिल विजय दिवस आपण आज साजरा करतोय. कारगिल विजय दिवस हा साजरा असाच होत नाही आहे, कारण की आपण सर्वांना माहिती आहे की शत्रू अगोदरच बंकर्समध्ये येऊन बसलेला होता आणि त्या शत्रूंना खदेडून काढणं हे खूप मोठं आव्हान होतं. पण तरी आपल्या भारतीय सैन्यांनी त्यांना गुडघे टेकवण्यास भा भाग पाडला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली.
त्याच्यासाठी आपल्या देशातले पाचशे सत्तावीस वीरांनी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं. त्यासाठी जे वीर झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबाच्या बऱ्याच काही अडीअडचणी असतात, तर ते सॉल्व करण्यासाठी आम्ही वीर जवान फाउंडेशनचं निर्माण केलं आहे आणि आदरणीय नाहटा साहेब यांचा मोठा सहयोग आणि मोठा सहारा मिळाला, ज्याच्या माध्यमातून वीर नारींच्या समस्या आणि त्यांना आर्थिक सहयोग आम्ही करू शकतो.
सर, तुम्ही सुद्धा एक माजी सैनिक आहात. ॲक्च्युली हा वीर वीर दिवस कोणाच्या नशिबात येऊ नये, पण त्यांच्या कुटुंबियांसाठी हा हा क्षण किती महत्त्वाचा असू शकतो?
खूपच महत्त्वाचा आणि म्हणजे अविस्मरणीय क्षण असा असतो हा, की बरेच लोक म्हणतात की त्यांच्या कुटुंबियांना भरपूर पैसा मिळतो, पण मी म्हणतो पैसा काही मोठी गोष्ट नाही आहे. जर तो व्यक्ती जिवंत असता तर तो आपल्या आयुष्यामध्ये करोडो रुपये कमवू शकला असता, आपल्या कुटुंबाच्या सोबत आनंदाने जगू शकला असता. पण आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या परिवाराची पर्वा न करता आपण जे आज इथं आनंदाने राहतो, वागतो, ते फक्त सैनिकांमुळे. तर त्यांना कोणीही विसरू नये असं मी सर्वांना निवेदन करतो आणि अशा वीर झालेल्या शहीद परिवारांना त्यांच्या मदतीसाठी पुढे यावं.
वीर जवान फाउंडेशनची स्थापना सहा वर्षापूर्वी आम्ही केली. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहेत. काकडे जे रिटायर झाले आहेत मिलिटरीतून ते त्याचे कार्याध्यक्ष आहेत. आपण नेहमी पाहतो की सीमेवर एक तर लढाई करताना, युद्ध करताना किंवा मिलिटंटशी फाईट करताना आपले बरेच जवान धारातीर्थी पडतात, शहीद होतात. ते बिचारे कधी बावीस वर्षाचे असतात, कधी पंचवीस वर्षाचे असतात, कधी तीस वर्षाचे असतात. त्यांची आई असते घरी, पत्नी असते, छोटी मुलं आपण आता पाहिले असे असतात. आणि त्यांची जेव्हा अंत्ययात्रा वगैरे निघते त्याला हजारो लाखो लोक येतात शहीद झाल्यानंतर. पण त्यानंतर त्यांच्याबरोबर फारसं कुणी राहत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अशा शहीद जवानांच्या कुटुंबांना सहारा देण्यासाठी, दिलासा देण्यासाठी आणि शक्य असेल तेवढी आर्थिक आणि इतर पाठबळ देण्याच्या दृष्टीनं वीर जवान फाउंडेशनची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि दरवर्षी सव्वीस जुलैला म्हणजे कारगिल दिवस आपण मनवतो, हा विजय दिवस मनवतो, या दिवशी विष्णुदास भावे <clears throat> सभागृहामध्ये त्यांना बोलावून त्यांचा आपण हजार लोकांमध्ये सत्कार करतो, मानचिन्ह देतो, आणि त्यांना आर्थिक मदत करतो. आपण पूर्वी एकावन्न हजार रुपये करायचो, आता कुटुंब वाढलेले आहेत. यावर्षीसुद्धा आपण पंचवीस कुटुंबांना प्रत्येकी एकतीस हजार रुपयाची मदत करतोय, त्यांचा सन्मान करतो आहे. आणि त्यांनी देशासाठी जे बलिदान केलं त्याच्यापुढे हे अतिशय क्षुल्लक मदत आहे, परंतु त्यांना आपली आठवण कोणीतरी ठेवतं आहे या कुटुंबाला वाटावं म्हणून त्यांचा या ठिकाणी बोलवून आपण हजारो लोकांमध्ये सन्मान करतो आहोत. आणि तुम्ही पाहिलं की किती तरुण बिचाऱ्या मुली आहेत, वीरपत्नी, छोटी छोटी मुलं आहेत आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी विशेषतः आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. आणि याला खूप लोक, या शहरातले खूप लोक त्याचं सन्मानासाठी या ठिकाणी उपस्थित राहतात. रिटायर्ड खूप वरिष्ठ मिलिटरीचे अधिकारी, आमच्या शासनातले अधिकारी, अति सर्व क्षेत्रातले सामाजिक राजकीय क्षेत्रातली मंडळी त्यांना सलाम करण्यासाठी, सल्यूट करण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि हा खरं तर अतिशय भावनात्मक आणि अतिशय सेन्सिटिव्ह अशा प्रकारचा कार्यक्रम असतो. हजार लोकांपैकी एकही व्यक्ती असे नसेल की ज्याच्या डोळ्यातून त्या वीरमातेला, त्या मुलांना पाहिल्यानंतर पाणी येत नाही. या सगळ्या शहीदांना मी या निमित्तानं सल्यूट करतो.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.